नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची सेवा बघणार आहोत आणि ही सेवा जी आहे ती या विशिष्ट दिवशी केली तर तुम्हाला त्याचं जास्त फळ, अनंतपटीचं फळ किंवा त्वरित फळ मिळेल, म्हणून ही सेवा तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. बऱ्याच ताई दादांच्या सतत कमेंट्स येतात की ताई आम्हाला संतान प्राप्ती नाही आहे किंवा संततीसाठी अशी कोणती विशेष सेवा करावी. बघा, बऱ्याच वेळेला आपण स्वामींच्या सेवा बघितलेल्या आहेत आणि ज्या मी स्वतः केलेल्या आहेत त्या पण तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. गुरुमाऊलींनी आपल्या भक्तांसाठी ज्या काही सेवा दिलेल्या आहेत त्या पण तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करत असते. पण आता बघा, काही असे विशेष दिवस असतात, त्या दिवशी जर तुम्ही एखादी सेवा केली तर तुमच्या आयुष्यात जी काही समस्या आहे, तर समजा तुमच्या आयुष्यात संतानप्राप्तीची समस्या आहे, म्हणजे संतान होत नाही आहे किंवा वारंवार गर्भपात होतोय किंवा बरेच वर्ष लग्नाला झाले तरी पण संतान होत नाही, तर असा प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात असेल तर ती समस्या का असते? तर कुठेतरी बघा आपल्या आयुष्यात काहीतरी दोष असतात. मग ग्रहदोष असेल, पितृदोष असेल आणि अनेक बरेच प्रकारचे दोष असतात की म्हणजे घरात काही वास्तुदोष असेल किंवा बरेच असे कुंडलीत काही दोष असतील, तर या सगळ्या दोषांमुळेच आपल्याला म्हणजे काही समस्या जाणवत असतात. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे संतानप्राप्ती. आणि संतानप्राप्ती महत्त्वाची म्हणजे पितृदोषामुळे आपल्याला बऱ्याच वेळेला तो प्रॉब्लेम जाणवतो. जर ज्यांना पितृदोष आहे त्यांना संतानप्राप्तीची समस्या जाणवतेच जाणवते किंवा संतान व्हायला वेळ लागतो किंवा गर्भपात होतो, अशी कारणे म्हणजे अशा समस्या होत असतात. तर ह्या समस्या का ज्यावेळी अशा असतात आपल्या आयुष्यात तर त्या काही दोषांमुळे असतात. तर मग असे म्हटलं की गृहदोष, पितृदोष किंवा बरेच अजून काही दोष, तर हे दोष कधी कमी होतात? तर बघा, आपण इतर वेळी सेवा करत असतो, म्हणजे अनेक आपण रोज संकल्पयुक्त सेवा म्हणजे संकल्पयुक्त सेवा करत असतो, रोज सेवा करत असतो, विशेष संतानप्राप्तीची सेवा करत असतो, एकादशीची सेवा करत असतो. ह्या सगळ्या सेवा चालू असतानाच काही असे विशेष दिवस पण असतात, जसे की आता महाशिवरात्री आलेली आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही भगवान शंकरांची ही सेवा कराल तर जे काही तुमच्या आयुष्यातील जे दोष आहेत, जे संतानप्राप्तीसाठी आडवे येत आहेत, तर म्हणजे ज्या दोषांमुळे तुम्हाला संतानप्राप्ती होत नाही ते दोष लवकर कमी होण्यास ही सेवा म्हणजे कारणीभूत ठरते आणि या सेवेमुळे तुमचे जे काही दोष आहेत ते लवकर कमी होतील आणि संतान सुख तुम्हाला मिळेल. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही ही सेवा अवश्य करा. आणि हे महाशिवरात्रीच्या दिवशी ही सेवा का करावी? तर बघा, म्हणजे तीन योग यावेळी या दिवशी जुळून आलेले आहेत. आणि हे तीन योग असे म्हणजे आता सगळ्यात पहिले तर महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री सोबतच सर्वार्थ सिद्धी योग आहे आणि अमृत सिद्धी योग आहे. आणि हे योग जे आहेत ते बऱ्याच वर्षातून जुळून येतात. असे रोज रोज ते काही जुळून म्हणजे येत नाहीत. असे बऱ्याच वर्षातून हे एकत्र जुळून येणारे योग आहेत महाशिवरात्री, सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग. आणि या सर्वार्थ सिद्धी योगावर जी पण आपण भगवान शंकरांची सेवा करतो ती सेवा त्वरित फळ देऊन जाते. आणि भगवान शंकर हे महाशिवरात्रीच्या दिवशी बघा त्यांच्या कडक साधनेतून तपश्चर्येतून बाहेर आलेले असतात आणि भगवान त्यांची कृपा दृष्टी जी आहे ती आपल्यावर लवकर पडत असते. म्हणून ह्या दिवशी आपण जितक्या जास्त जमेल तेवढ्या भगवान शंकरांच्या सेवा करायच्या आहेत आणि त्यापैकी ही सेवा आणि विशेष करून हे तीन योग जुळून आलेले आहेत म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि हे तीन योग आपल्या आपल्या आयुष्यातील जी काही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे संतानप्राप्ती, त्यातील दोष कमी करते, म्हणून आपल्याला ही सेवा करायचीच आहे. तुम्हाला जर खरंच संतानप्राप्ती होत नसेल आणि सतत बाधा येत असेल, सतत अडचण येत असेल, सतत किंवा काहीतरी कारणाने गर्भपात होत असेल तर तुम्ही ही सेवा नक्की करा. नक्की 100% नव्हे 101% भगवान शंकरांची तुमच्यावरती कृपा होईल आणि त्वरित कृपा होईल, म्हणेन मी त्वरित कृपा होईल. म्हणून ही सेवा तुम्हाला याच दिवशी करायची आहे. इतर वेळी कराल तर ठीक आहे, काही हरकत नाही, पण या दिवशी का करायची तर तीन योग जुळून आलेले आहेत. मी परत एकदा सांगते, महाशिवरात्रीचा पहिला योग, त्याच्यानंतर सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग, हे तीन योग जे आहेत ते विशेष आहेत आणि अनेक वर्षातून म्हणजे कधीतरीच येणारे आहेत, त्याच्यामुळे ही सेवा विशेष असणार आहे. तर काय करायचं, सगळ्यात पहिले तुमची जे काही बाकीच्या सेवा आहेत त्या करून घ्यायच्या. ही सेवा जी आहे तर आता जास्त काही याला वेळ द्यावा लागतो असं काही नाही, फक्त 10 मिनिटात किंवा 15 मिनिटात जास्तीत जास्त ही सेवा होते. फक्त मनापासून करणं आवश्यक आहे. मनापासून केलेली साधी सेवासुद्धा आपली म्हणजे साधं म्हणजे भगवान महादेवांचं एकदा जरी तुम्ही नाव घेतलं तरी ते त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे, पण ते नाव घेताना तुमच्या मनात विश्वास पाहिजे. म्हणून कुठलीही सेवा करा पण विश्वासाने करा, त्वरित फळ तुम्हाला मिळून जाईल. तर त्या सगळ्यात पहिले देवपूजा वगैरे करायची, त्याच्यानंतर तुम्ही जे काही अभिषेक सेवा ज्या काही करणार असाल त्या करून घ्या. म्हणजे बाकीची जी काही इथं रुद्राभिषेक असेल त्या करणार असेल तर काय, ही सेवा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. फक्त अभिषेकाची सेवा आहे, त्याच्यामुळे 12च्या आत जर तुम्ही केला तर अतिशय उत्तम. कळलं? अभिषेक करायचा आहे, पण अभिषेक अशा एका पदार्थाने करायचा आहे जो पदार्थ भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे, अतिशय. तर बघा काय करायचं, आणि जोडीने आता बाळ दोघांनाही हवा आहे त्याच्यामुळे जोडीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. काही कारणांनी मिस्टर इथे नाही आहेत, आउट ऑफ स्टेशन आहेत किंवा बाहेरगावी आहेत, तर तुम्ही एकटीने सेवा केली तरी चालेल, काही हरकत नाही.
पण 99.99% जर तुम्ही दोघे सोबत असाल आणि दोघांनी सोबतीने ही सेवा कराल तर त्याचं खरंच सांगते त्वरित फळ तुम्हाला मिळेल. आणि खूपच अडचण आहे, नाहीच येऊ शकत नाहीत मिस्टर किंवा एकटीनेच करावे लागणार आहे तर तुम्ही करू शकता, एकटीने काही हरकत नाही. तर बघा काय करायचं, भगवान शंकरांची नंदीविरहित पिंड तुमच्या घरात असणं आवश्यक आहे. नंदीविरहित आणि पिंड पाहिजे. त्याच्यानंतर एक छोटंसं पाट घ्यायचा. सेवा करत असताना पहिल्यांदा तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक छोटासा पाट घ्यायचा, त्याच्यावरती तामण ठेवायचं. तामण ठेवल्यानंतर सगळ्यात पहिले म्हणजे शिवलिंगाची पूजा वगैरे झालेलीच असते शिवपिंडीची. त्याच्यानंतर ती पिंड जी आहे ती तामणामध्ये ठेवायची. अभिषेक पात्र नसेल या सेवेला तर काही हरकत नाही, हाताने तुम्ही अभिषेक करू शकता. तर आता काय करायचं, सगळ्यात पहिले संकल्प करायचा. आता संकल्प करायचा म्हणजे काय, दोघांनीही संकल्प करायचा. सगळ्यात पहिले बसण्यासाठी आसन घ्यायचं. त्याच्यानंतर भगवान शंकरांना प्रार्थना करायची, तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं आणि म्हणायचं की आम्ही दोघं जोडीने तुमची ही सेवा आजच्या या विशेष मुहूर्तावर किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी अमृत सिद्धी म्हणजे जे काही योग जुळून आले ते या विशेष योगावर आणि विशेष मुहूर्तावर आम्ही ही सेवा करत आहोत आणि ही सेवा फलं आम्हाला लवकर मिळू दे या सेवेचं असं म्हणायचं. अगदी साधा भोळा संकल्प करायचा. हातात पाणी घ्यायचं, अक्षदा फूल हळद कुंकू घ्यायची आणि संकल्प सोडायचा आणि ही सेवा आमच्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे असं म्हणायचं आणि संकल्प सोडायचा. त्याच्यानंतर तुम्हाला दिवसभर उपवास, आता महाशिवरात्रीला अनेक जणांचा उपवास असतोच, तर ही सेवा करत असताना कपाळी भस्म लावायचा आहे दोघांनी पण आणि सेवेला चालू करायचं. आता उपवास करायचा, करू शकता नाही करू शकता, म्हणजे जशी तुमची इच्छा, उपवास केला तर अतिशय उत्तम. कळालं? आता सेवा काय करायची, सगळ्यात पहिले तामणामध्ये मूर्ती ठेवली, भगवान शंकरांची प्रार्थना केली, संकल्प झाला. त्याच्यानंतर तूप तुम्हाला घ्यायचं आहे, शुद्ध गाईचं तूप तुम्हाला लागणार आहे. एक बघा छोटी वाटी तुम्हाला तूप लागणार आहे आणि हे तूप आपल्याला अर्पण करायचं आहे. आता दोघांनीही चमचा हातामध्ये म्हणजे धरायचा आणि दोघांनीही तो अभिषेक करायचा, किंवा मिस्टरांनी जरी केला आणि तुमच्या म्हणजे पत्नीने त्यांच्या हाताला हात लावला तरी चालेल, काही हरकत नाही. दोघांनी तो जोडीने तो अभिषेक करायचा आहे. फक्त जी काही जलवाहिनी आहे, शिवपिंडीची जी जलवाहिनी आहे जिकडून पाणी वाहतं किंवा जे काही अभिषेक आपण करतो ते पाणी तूप जे काही वाहणारं जलवाहिनी आहे ती उत्तर दिशेला असावी. जलवाहिनीचं तोंड उत्तर दिशेला असावं याची काळजी घ्यायची. तर आता सगळ्यात पहिले अभिषेक करत असताना प्रार्थना वगैरे करून झाल्यानंतर 108 वेळा तुम्हाला तुपाचा अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं 108 वेळा म्हणत तुम्हाला तुपाचा अभिषेक करायचा आहे. पहिल्यांदा ओम नमः शिवाय म्हणायचं, अभिषेक म्हणजे अभिषेक करायचा, ओम नमः शिवाय म्हणायचा, अभिषेक करायचा. अशा प्रकारे 108 वेळा तुम्हाला तुपाचा अभिषेक, शुद्ध गाईच्या तुपाचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. तूप थोडं गरम करायचं, अगदी पण इतकं पण कडक नको की ते म्हणजे शिवलिंगावरती म्हणजे शिवपिंडीवरती खूपच कडक किंवा गरम लागेल. अगदी कोमट असं असावं, पातळ ते तूप असावं, घट्ट नको. आणि चमच्याने आपल्याला त्याचा अभिषेक करायचा आहे. तूप हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. तर 108 वेळा ओम नमः शिवाय म्हणत या विशेष मुहूर्तावर तुम्ही ही सेवा करा. 100% तुमच्या आयुष्यातील जे काही दुःख आहे, संतान प्राप्तीसाठी ज्या काही अडचणी येत आहेत, जे दोष आहेत तुम्हाला लागलेले ते निघून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला पितृदोष असेल तर पितृदोषावरती भगवान शंकरांची सेवा अतिशय फलदायी ठरते. म्हणून ही सेवा या दिवशी नक्की करा. आणि या दिवशी भगवान शंकर हे आपल्या तपश्चर्येतून बाहेर आलेले असतात, त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती लवकर पडते. म्हणून या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायच्या असतात, त्यांची कृपा मिळवण्यासाठी, कृपा मिळण्यासाठी सेवा करायची असते. आता ही सगळी सेवा झाल्यानंतर जे तूप आहे ते जे अभिषेक केलेलं जे तूप आहे ते तुम्ही दोघांनी जितके दिवस जाईल तेवढे दिवस थोडे थोडं ते ग्रहण करायचं आहे, वेस्ट करायचं नाही. कळालं? तुम्ही कशातूनही खाऊ शकता, खिरीतून खाऊ शकता, भातातून खाऊ शकता, म्हणजे कसंही ते तूप तुम्ही स्वतः दोघांनी खायचं आहे. त्याच्यानंतर आता म्हणजे ही सेवा झाल्यानंतर आता नैवेद्य दाखवायचा आहे. तर भगवान शंकरांना दही भाताचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, साखरेचा पण दाखवू शकता. पण जर तुमच्याकडे दही असेल, भात म्हणजे भात तर असतोच, दही असेल तर दही भाताचा नैवेद्य अवश्य दाखवा आणि जोडीने नमस्कार करा. तर अशा प्रकारे ही सेवा अगदी साधी सोपी सेवा आहे, पण विसरू नका करायला, कारण विशेष मुहूर्तावर ही सेवा आपल्याला करायची. इतर दिवशी केला तर त्याचं जास्त फळ तुम्हाला मिळणार नाही, लक्षात घ्या. पण या विशेष मुहूर्तावर म्हणजे या तीन योगांवर, सगळ्यात पहिले महाशिवरात्री, अमृतसिद्धी आणि सर्वार्थसिद्धी योग, हे तीन योगांवर जर ही सेवा जर तुम्ही केला तर तुमचे जे काही दोष आहेत ते लवकर कमी होण्यास मदत होईल. म्हणून ही सेवा तुम्ही या दिवशी करा आणि संतान सुख 100% तुम्हाला मिळेल, यात काही शंका नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, लाईक नाही केलं तर चालेल, पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांना ज्यांना याची गरज आहे. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. श्री स्वामी समर्थ.